नमस्कार मित्रांनो, Samarth Kokan यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आले लोभान गल्लीमध्ये ना बबन धूपवाले या दुकानामध्ये आपण जाऊन बघणार आहोत. तिथे गणपती दुकान, गणपतीसाठी ना अगरबत्ती, धूप वगैरे असं काही स्वस्त मिळतं.
बोल बोल नंतर बोलतो, माईक चालू आहे नंतर.
त्या दुकानामध्ये आपण जाऊन बघणार आपण. चला तर मग जाऊया आपण.
नमस्कार दादा, नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव अंकुश आहे. दुकानाचं नाव आपल्या बबन धूपवाले आहे.
ओके. आपल्याकडे कुठले कुठले अगरबत्ती आणि का धूप वगैरे?
दादा बघा, आपल्याकडे धुपामध्ये कमी कमी एक दोन तीन चार पाच सहा व्हरायटी आहे धुपामध्ये.
ओके.
आणि हा धूप बघा, हा पन्नास रुपयाला पाव किलो आहे.
पन्नास रुपयाला पाव किलो.
हो, आणि हा पावडर धूप आहे, ही पन्नास रुपयाला पाव किलो आहे. हा खडाचा धूप आहे, हा सत्तर रुपये पाव किलो आहे. याच्यामध्ये पन्नास रुपयाला पण पाव किलो येतं.
पन्नास रुपये,
हां, आणि हा बघा, हा रोमी धूप आहे, सत्तर रुपयाला पाव किलो आहे.
सत्तर रुपये पाव.
हा मोरा धूप आहे, हा शंभर रुपयाला पाव किलो आहे. आता बघा, हा प्युअर धूप आहे, याला विदाऊट कापूर लागतो, विदाऊट कापूर पेटतो हा. बंदा माची द्या जरा, मग जरा कापूर नाही लागत.
हे बघा इकडे,
हा प्युअर झाडाचा धूप आहे, याला कापूर नाही लागत, आता विदाऊट कापूर पेटतो.
हे बघा, विदाऊट कापूरने पेटते बघा इकडे.
हा प्युअर धूप आहे. हो, प्युअर धूप आहे हा. आता तुम्ही बघून, हे सात रुपये शंभर ग्राम आहे, सहाशे रुपये किलो आहे.
हे कसं? ओके, हे बघा,
सुगंध पण बघा शकता तुम्ही किती छान आहे त्याचा.
हे बघा मस्त.
आणि दादा अगरबत्तीमधून आपल्याकडे वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. शंभर ग्रामचा पॅकेट आहे वीस रुपयाला हा.
हा वीस रुपयाला.
हा वीस रुपयाला. आणि कोणी किलो घेतला तर आपण किलोमध्ये पण बल्कमध्ये घेतला ना क्वांटिटी, आपण अजून किलोचा भाव पण वेगळा असतो आपला.
हम्म हम्म
हे पन्नास रुपयाला पाव किलोचा पॅकेट आहे. असे चार प्रकार येतात किलोमध्ये, एक, हे दोन, हे तीन, हे बघा हे चार आहे.
हम्म हम्म
आणि सर्व ब्रँडेड कंपनीचे आहेत दादा, चालू माल आपण ठेवतच नाही. क्वालिटी पण छान असते आपल्याकडे. हे दोनशे रुपये किलो आहे, पन्नास रुपयाला पाव किलो आहे. आणि कोणी जास्त पाच सहा किलो घेतला ना तर आपण एकशे ऐंशी रुपये किलो लावून देतो दादा.
हम्म एकशे ऐंशी रुपये किलोला.
हो, आता दुसरे बघा हे तुम्ही
हम्म
दोन तीन हे चार अगरबत्ती हे शंभर रुपयाला एक पाकिट आहे. हे कोणी चार घेतले तर आपण साडेतीनशे रुपयाला देतो चार.
हम्म साडेतीनशे रुपयाला. ओके
हो, हा जे ह्याच्यामध्ये पण आपण होलसेल पण करतो. होलसेलमध्ये आपल्याला थोडा भाव वेगळा असतो. कोणी समजा जास्त क्वांटिटी घेतली ना बल्कमध्ये तर दोनशे ऐंशी रुपये किलोपासून आपल्याकडे ब्राऊन अगरबत्त्याचा रेट चालू होतो. पण एक दोन किलो नाही देत आता ब्राऊनमध्ये आपण, कमीत कमी दहा किलो पंधरा किलोचा होलसेलचा रेट आहे, त्याप्रमाणे देतो आपण.
ओके. हे बघा इकडे सर्व अगरबत्ती आहेत. हे सर्व अगरबत्ती इकडे बघा.
बघा, हे बघू शकता तुम्ही, शंभर रुपयाला अर्धा किलो आहे.
हम्म
ह्याच्यामध्ये कमी कमी आपल्याकडे पाच सहा फ्लेवर आहेत दादा.
ह्याच्यामध्ये हे बघा,
हो दादा, ही रजनीगंधा आहे, मोगरा आहे बघा, मो गुलाब आहे, केवडा आहे, मोगरा आहे, चंदन येतो ह्याच्यामध्ये.
हे बघा,
बरेचशा अगरबत्त्या येतात. त्याच्यानंतर ही बघा, ही मोठी अगरबत्ती आहे,
हे बघा, ही कस्तुरीमध्ये मोठी अगरबत्ती बघा इकडे.
ही कस्तुरी आहे, ही चंदन आहे.
हम्म हे सर्व मोठे अगरबत्ती आहे बघा इकडे.
हो, ही दादा आता फ्रूटची अगरबत्ती आहे.
अरे वा, हे बघा,
ही माऊली अगरबत्ती आहे, ही आराध्य आहे. याच्यामध्ये पाच याच्यामध्ये तीन चार फ्लेवर येतात. ही ऐंशी रुपयाला पाच काडी आहे.
तीन चार
याच्यामध्ये प्रभुदर्शन येते सत्तर रुपयाला पाच आहे. हे स हे बघा, ही मोठी अगरबत्ती ही ऐंशी रुपयाला पाच काड्या दहा काड्या आहेत. आणि ही फक्त मक्स मिलन शंभर रुपयाला आहे, दहा काडी आहे, दहा काडी आहे दादा ही.
ही बघा, ही शंभर रुपयाला. आणि ही दहा दहा आहेत त्यामध्ये.
हां, दहा काड्या येतात. हे बाकीचे कस्तुरी दादा हे श ऐंशी रुपयाला दहा काड्या येतात.
ओके, आणि कस्तुरी ऐंशी रुपयाला दहा काड्या आहे बघा.
ही बघा, ही हजारो पण ही ऐंशी रुपयाला दहा काडी आहे.
ही पण ऐंशी रुपयाला दहा काड्या आहे.
ही चंदनला ऐंशीला दहा काडी आहे. ही माऊली आहे, याच्यामध्ये ब्लॅक फॉरेस्ट येते, अरोमा येते, हा ब्रूट बरेचसे फ्लेवर येतात याच्यामध्ये आपल्याकडे.
ओके, हे सर्व ऐंशीला. हे बघा, याच्यामध्ये खूप सारे फ्लेवर आहेत इकडे बघा. आणि इकडे आराध्य पण आहे बघा,
ही आराध्या ऐंशी रुपयाला पाच काड्या आहेत दादा.
पाच काड्या येतात ते. ही छोटी आहे, पाच काड्या याच्यामध्ये.
हो, कोणाला गावाला घेऊन जायचं तर बॅगेमध्ये बरोबर बसते ही दादा.
ओके ओके बघा.
त्याप्रमाणे आपण अगरबत्ता पण ठेवतो बरेचसे. हा कापूरचा पॅकेट आहे बघा, हा एकशे साठ रुपयाला दोनशे ग्राम आहे.
हे बघा,
त्याच्यामध्ये साईज छोटी मोठी पण आहे. ही मोठी एकशे छोटी साईज आहे, हे एकशे साठ रुपयाला दोनशे ग्राम आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे मसाल्यामध्ये पण अगरबत्त्या आहेत ब्रँडेड क्वालिटीमध्ये अगरबत्ती आहे.
हे सर्व मसाल्यामध्ये ना.
हो दादा, हे प्रीमियम क्वालिटी निखिल कंपनीचे आहेत.
ओ निखिल कंपनीचे
हे ऐंशी रुपयाला पाच काडी आहे. ही एकशे वीस रुपयाला सॉरी ऐंशी रुपयाला पन्नास ग्राम आहे.
ऐंशी रुपयाला पन्नास ग्रॅम.
हो, ही एकशे वीस रुपयाला पन्नास ग्राम आहे.
ओके
आराध्या नव्वद रुपयाला पन्नास ग्राम आहे.
ओके,
अजून तुम्ही बघू शकता का बऱ्याचशा अगरबत्त्या आहेत आपल्याकडे, बऱ्याचशा अगरबत्त्या आहेत.
हे बघा.
ह्याच्यामध्ये हे भीमसेन कापूर आहे.
हे बघा, ही नव्वद रुपयाला निखिलचे. आणि ही भीमसेन कापूर इकडे बघा.
हा भीमसेन कापूर आहे दादा, पहिला नऊशे रुपये किलो होता, आता हजार रुपये किलो झाला आहे साहेब.
ओके, हे बघा, हजार रुपये किलो. पहिलं नऊशे होतं ना.
नऊशे होता साहेब, आठशे होता. जेव्हा भाव उतरतात तेव्हा आपण उतरवतो, जेव्हा भाव वाढतात तेव्हा आपण वाढवतो दादा.
ओके
आता सध्या हजार रुपये किलो चालू आहे.
ओके,
त्याच्यानंतर आपलं हे पूजेचं बॉक्स आहे थोडंसं.
हे बघा, हे पूर्ण किट आहे का?
हां, हे पूर्ण किट आहे पूजेची.
ओके
हे बघू शकता तुम्ही, आपला दुकानाचा कार्ड आहे, ओम साईराम बबन धूपवाले.
ओके, बघा दादांचं कार्ड इकडे.
बघा, ओम साईराम बबन धूपवाले. आमच्या इथे सर्व पूजेचं सामान होलसेल दरात मिळतं, रिटेल पण आपण करतो.
होलसेल दर. ओके, रिटेल पण करतात दादा.
हे बघा, हा हे समयवाती आहेत, हे धूप आहे, हे कापूर आहे, हे अगरबत्ती आहे, हे मध अत्तर गंधगोळी जानवीजोड आहेत, दोन सुपाऱ्या आहेत, लाल कापड आहे, अबीर गुलाल हळद कुंकू आहेत आणि गौमूत्र आहे.
ओके.
हे पूजेच्या गणपतीसाठी लागणारे पहिल्या दिवशी पूर्ण स्थापनेचं सामान येतं त्याच्यामध्ये.
हे बघा, पूर्ण गणपतीला जर पूजेसाठी सामान पूर्ण की दादानी किटच बनवून ठेवले. ती पूर्ण किट आपल्याला कितीला मिळेल दादा आपल्याला ही?
हो दादा, हे आपण हे दादा एकशे साठ रुपयाला आहे आणि कोणी होलसेलमध्ये घेतली ना शंभर दोनशे पीस तर आपण एकशे चाळीस रुपये लावून देतो दादा.
हे बघा. ओके, एकशे चाळीस रुपयाला ही पूर्ण किटच आहे बघा, दादानी तयार करून ठेवले पूर्ण किट.
आता फ्रूटमध्ये पण तुम्ही बघू शकता बरेचसे अगरबत्त्या आहे.
ओके, हे सर्व
ही मक्ष ही मक्ष मिलन आहे, हां ही मक्ष मिलन आहे, ही लिची आहे, स्ट्रॉबेरी लिची आहे, ही स्ट्रॉबेरी आहे.
हे सर्व फ्रूटमध्ये आहे बघा इकडे. हां हां,
हे सर्व एकशे साठ रुपयाला पाव किलो आहे दादा हे.
एकशे साठ रुपयाला पाव किलो.
हां, आता हे बरेचशा मसाला अगरबत्त्या पण वगैरे वेगळे आहेत.
ओके,
हे कोण चारशे रुपयाला पाव किलो आहे. त्याच्यानंतर वरती पण तुम्ही बघू शकता कोण सहाशे रुपयाला पाव किलो. ब्रँडेडमध्ये दादा ब्रँडेड क्वालिटी ठेवतो आपण.
ब्रँडेड पण.
हो, ब्रँडेडमध्ये ब्रँडेड आणि प्रीमियम क्वालिटी आहे आपल्याकडे.
ओके,
हे धूपकप आहेत, हे बघा, हे धूप कप आहे, त्याच्यामध्ये सहा फ्लेवर आहेत.
हम्म.
हे रोज आहे, चंदन, चंपा आणि नॅचरल गुगल आणि लोबान, हे फक्त सहा फ्लेवर आपण पन्नास रुपयात देतो दादा.
हम्म. हे पन्नास रुपयाला आहे बघा.
हां हां, हे पूर्ण बॉक्स येतात.
हे बॉक्स पूर्ण ना? हे बघा, हे पूर्ण बॉक्स आहे पन्नास रुपयाला इकडे.
हे बघा, हे येतं ह्याच्यामध्ये.
आणि लो लोबान आहे का हे?
हां, लोबान आहे.
हे बघा, हे लोबान इकडे बॉक्स आहे इथे. हे कितीला दादा?
आणि हे एकदम, हे दादा पन्नास रुपयाला आहे दादा.
हे पन्नास रुपयाला बघा.
आणि एकदम प्युअर प्युअर म्हणजे प्युअर लोबान येतो, ते निखिलच्या ब्रँडेड क्वालिटीचा. हे शंभर रुपयाला पडतात दादा बारा पीस.
ओके. हे बघा, शंभर रुपयाला निखिलचं ब्रँडेड आहे ना.
पण क्वालिटी पण एकदम ए वन क्वालिटीचं आहे, कारण का ब्रँडेड आहे आणि एकदम प्युअर लोबानचा सुगंध आहे दादा ह्याच्यामध्ये.
ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. पूर्ण लोबांचा सुगंध.
हे हो आहे.
धूपस्टिकचा बॉक्स आहे इकडे बघा.
हां, ह्याच्यामध्ये बारा येतात वेगळे वेगळे फ्लेवरचे. म्हणजे हे लिहिलं आहे बघा, इथे फ्लेवर आहे रोज, एवढे हे आपल्याला शंभर रुपयात पडतात दादा.
ओके, हे बघा, हे बघा, हे फ्लेवर आहेत पूर्ण. हे शंभर रुपयाला पूर्ण हे बॉक्स.
हो दादा, शंभर, हां पूर्ण बॉक्स शंभर.
हे बघा, हे पूर्ण बॉक्स तुम्हाला घ्यायचं असेल ना, होलसेलचा रेट आहे इकडे आणि शंभर रुपयाला पूर्ण बॉक्स आहे बघा इकडे.
हे होलसेलचा रेट आहे दादा आपला.
आणि ह्याच्यामध्ये बघा किती फ्लेवर आहेत बघा. हे किती दादा फ्लेवर आहे त्याच्यामध्ये? सहा आहेत का?
दादा ह्याच्यामध्ये सहा फ्लेवर आहेत दादा.
हे बघा, सहा फ्लेवर आहेत इकडे बघा. आणि शंभर रुपयाला तुम्हाला बॉक्स मिळेल आणि पूर्ण होलसेलचा रेट मिळतो दादांचा.
हो
हे बघा, जेड ब्लॅक हे बघा, ब्रँडेड आहे.
हो हो, झॅट ब्लॅक येतात दादा.
ओके ओके.
ह्याच्यामध्ये आणखीन एक कंपनी येते शालीमार करून, ती आहे.
आणि हम्म.
फ्रेग्रन्स ऑइल आहे, आपण कापूरची मशीनमध्ये टाकतो ना दादा, कापूरची मशीन असते आपली, त्याच्यावर टाकतो आपण.
हम्म,
त्याला सुगंध येतो ना दादा मशीनात, ते ऑइल आहे.
हम्म. हे बघा.
एक थेंब टाकायचं ह्याच्या ड्रॉपनी, तर कापूरच्या मशीनमध्ये मिक्स करतो ना आपण, ते ऑइल आहे, सुगंधी ऑइल आहे हा.
ओके. हां हां, ती मशीन. हां हां, ओके. हे बघा,
हा एकशे साठ रुपयाला आहे दादा.
एकशे साठ रुपयाला आहे ना?
हो हो.
ओके. हे बघा, एकशे साठ रुपयाला हे आहे, बॉक्सच आहे बघा पूर्ण.
ह्याच्यानंतर दादा तुम्ही बघू शकता आपल्याकडे ही बघा कापराची मशीन आहे ही.
हे बघा, ही मशीन आहे इकडे.
हो
हे बघा, इकडे मशीन आहे इकडे.
हो, ही बघा, ही कापराची मशीन आहे. आपण आता हा याच्यावर भीमसेन कापूर ठेवायचा आपला.
याच्यावर त्याचा कापूर ठेवायचं का? ओके, इलेक्ट्रिक आहे बघा, इलेक्ट्रिक मशीन आहे याच्यावरती तो.
हा इलेक्ट्रिक मशीन आहे दादा. याच्यामध्ये हा याच्यामध्ये शंभरपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे दादा.
हां, आणि याच्यावरती भीमसेन कापूर ठेवायचं ना?
होईल. हां, याच्यावर भीमसेन कापूर ठेवायचा दादा. आपल्याकडे बरेचसे फ्लेवर आहेत आणि शंभरपासून स्टार्टिंग आहे याची.
ओके. हे बघा, वुडनमध्ये बघा, मजबूत क्वालिटी एकदम.
तुम्ही बघू शकता, हे वुडनचं आहे, क्वालिटी पण चांगली येते. हो, ह्याच्यामध्ये दुसरी पण येते आणि ही दादा दीडशे रुपयाला, ह्याच्यामध्ये एकशे तीसवाली येते, आणखीन एक शंभर रुपयाला पण येते.
हे कितीला दादा? ओके.
बरेचसे वेगळे वेगळे क्वालिटी येतात दादा आपल्याकडे.
म्हणजे आपले स्टार्टिंग कितीपासून चालू होते?
स्टार्टिंग दादा आपल्याकडे ह्याची शंभर रुपयापासून चालू होते दादा.
शंभर रुपयापासून स्टार्टिंग चालू होते बघा इकडे.
हो, काही तेलाच्या बाटल्या आहेत बघा, हे एकशे वीस रुपयाला दादा, एक लिटर आहे.
हे बघा तेलाचे, हे बघा, गण गणपतीसाठी तुम्हाला तेल वगैरे पाहिजे असेल ना इकडे, ते कितीला दादा ही?
हो, ही दादा एकशे वीस रुपयाला एक लिटरची बाटली आहे.
हे बघा, एकशे वीसला एक लिटरची बॉटल आहे इकडे दादांच्याकडे.
आपण लोक बघा दादा आपल्याकडे इथं दादा बोलले तुमच्याकडे एवढा महाग का तुम्ही व्हिडिओ करता असं, तर आपण सांगितलं दादा त्यांना, मी आपण दहा कंपनीचा माल नाही ठेवत, जे चांगल्या क्वालिटीचे असेल ते ठेवतो आणि आपल्याकडे कस्टमर घेऊन मागून येतात. ही क्वालिटी अशी आहे दादा, इथे घर काळा होत नाही, काय नाही होत, म्हणून आपण एकच क्वालिटी ठेवतो दादा.
हे कितीला? एकशे एकशे वीसला.
वीस रुपयाला दादा आहे. हां, ही अष्टगंधाची डब्बी आहे, म्हणून बघू शकता तुम्ही, मनोहर अष्टगंधा आहे हा.
मनोहर अष्टगंध. ओके.
हो, हे एकशे वीस रुपयाला आहे शंभर ग्राम. दुसरं नॉर्मल अष्टगंधा पण आहे, ऐंशी रुपयाला शंभर ग्राम आहे.
ओके, हे बघा.
बघू शकता दादा ही.
ओके, हे बघा मोठी अगरबत्ती इकडे.
हां, ही बघा, बघू शकता माझ्या साईजची आहे ही.
हे बघा,
ऑलमोस्ट ही चौदा तास पेटणार दादा ही.
ही मोठी अगरबत्ती ना. हे बघा, तुम्हाला गणपतीसाठी पाहिजे असेल ना, हे बघा केवढी मोठी अगरबत्ती आहे बघा.
हा दादा, ही याच्यामध्ये दहा तासवाली पण येते दादा. ही चौदा तास आहे, ही चौदा तास आहे, चोवीस तास येते आणि दहा तास येते दादा ही.
ही किती तास चालते दादा ही? हे बघा, ही चौदा तास चालते इकडे. आणि कितीला ही?
ही दादा दोनशे ऐंशी रुपयाला आहे.
दोनशे ऐंशीला आहे बघा. ही चौदा तास चालते ना?
हो दादा, चौदा तास चालते.
ओके, बघा
याच्यानंतर बघू शकता तुम्ही, हे पूजेला लागणारं सेट आहे, मध, अत्तर, गंधगोळी, जानवी जोड, हे तीस रुपयाला देतो आपण हे.
हे बघा, हे बघा सर्व हे तीस रुपयाला ना सगळे?
हो दादा, हे तीस रुपयाला आहे.
हे सर्व तीस रुपयाला इकडे. आणि हे
हो, हे अबीर गुलाल हळद कुंकू वगैरे दहा दहा रुपयाला पॅकेट आहे.
हे दहा दहा रुपयाला पॅकेट इकडे बघा सर्व.
हो, ह्याच्यानंतर तुम्हाला आणखीन एक दाखवतो,
हे बघा इकडे. हे दादा काय?
एक मिनिट सांगतो. हे दे ना जरा पाच तुम्ही.
इकडे तुम्ही बघू शकता. हे बघा. हां.
हे शंभर रुपये डझनचे पाऊच आहेत दादा. आता नॉर्मल बघा ऐंशी रुपये डझन पण येतात, पण आपण सर्व कंपनीचे ठेवतो. तुम्ही बघितलं तसं हे पॉवर पॉईंट अगरबत्ती आहे, तुम्हाला अगोदर पण सांगितलं आपण सर्व कंपनीचं ठेवतो. हे बघा, ही पॉवर पॉईंट अगरबत्ती आहे. त्याच्यामध्ये बरेचसे आपल्याकडे ऑलमोस्ट निखिलचे प्रोडक्ट आपण जास्त ठेवतो. हे बघा, हे पण पाऊच आहे, शंभर रुपये डझन पडते. आता कोणाला बघा दहा रुपयाला गावाला कोण देऊन जाता बोले तर गावी गावी आपण घरात जातो, त्यासाठी आपण हे शंभर रुपये डझन पाऊच काढले आहेत.
शंभर रुपये डझन आहे बघा. आणि याच्यामध्ये बारा पीस आहे ना डझनमध्ये?
बारा पीस आहे बघू शकता त्याच्यामध्ये.
डझनमध्ये आहे सर्व.
हा, याच्यामध्ये माचीस वगैरे सर्व येतात दादा, आतमध्ये काय घ्यायची जरूरत नाही पडत.
हे सर्व डझनमध्ये आहेत. ओके ओके,
बघा, एक अगरबत्तीमध्ये माचीस वगैरे सर्व येतं दादा हे.
सर्व आहे का याच्यामध्ये?
हो,
हे बघा, याच्यामध्ये माचीस वगैरे सर्व आहे याच्यामध्ये. हे सर्व तुम्हाला शंभर रुपयाला मिळू शकतात इकडे बघा, शंभर रुपये डझन.
शंभर रुपयाला डझन पडेल दादा हे.
कुठले एक आहे तुम्ही?
त्याच्यानंतर
इकडे मसा मसाला अगरबत्ती.
ही साई फ्लोरा आहे, ही चंदन आहे, ही नटराज आहे, ही आनंद फ्लोरा आहे.
ओके.
हे एकशे चाळीस रुपयाला दादा पाव किलो आहे, कमी बसून नॉर्मल रेंजपासून आपल्याकडे आहे. आणि निखिलचे आहेत, हे बघू शकता, चंदनम आहे, लॅव्हेंडर आहे, रोज आहे, ही कस्तुरी वगैरे बरेचसे अगरबत्त्या येतात.
ओके.
ते एकशे वीस रुपयाला पाव किलो आहेत, पण दोनशे पंचवीस ग्राम येते दादा. अजून हे वातीचं पॅकेट आहे बघा, हे दहा रुपयाला एक आहे.
ओके, हे बघा वातीचं पॅकेट इकडे. हे दहा रुपयाला पॅकेट का?
हा, हे दहा रुपयाला एक आहे.
हे बघा बघा,
हे छोटा पॅकेट कापूरचा आहे, पन्नास रुपयावाला आहे.
हे पन्नास रुपयाला पॅकेट आहे इकडे बघा.
हो हो, हा वीस रुपयाला.
हे सर्व पन्नास रुपयाला पॅकेट आहे.
हो, हे वीस रुपयाला येतात. बरेचसे तीसवाले पॅकेट आहेत, बरेचसे वेगळे वेगळे प्र पॅकेट आहेत दादा.
हे बघा. आणि इकडे एक एक काय कंटी आहे का?
हां, कंट्याचे अजून माल येणार आहे.
हे बघा. ओके, नॉर्मल माल आहे इकडे.
हे सर्व आता नॉर्मली आहेत.
आणि कितीला जात आहे स्टार्टिंग?
स्टार्टिंग दादा आपल्याकडे साठ रुपयापासून स्टार्टिंग होते, पण ऑलमोस्ट अजून माल येणार आहे.
साठ रुपयापासून स्टार्ट आहे इकडे बाबा. ओके.
हा थोडाच माल लावला आहे आपण दुकानात, अजून पण येणार आहे.
अजून गणपती दादांच्याकडे माल खूप सारे येणारे बाकी आहे इकडे. हे बघा, हे बघा स्टँड इकडे.
आता बघा, हा धुपाचा स्टँड आहे अगरबत्ती लावायचा
हे बघा स्टँड पाहू शकता तुम्ही. हे बघा,
स्टँड बघा, बघू शकता तुम्ही, छोट्या मोठ्या तिन्ही प्रकारचे आहेत आपल्याकडे.
हे कितीला दादा?
हे दादा ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग होते आपल्याकडे.
ओके, हे बघा स्टँड आहे अगरबत्तीला.
ओके. आणि हे काय दादा हे समोर?
हे समोर पण धूप ठेवायचं स्टँड आहे दादा, तुम्ही बघू शकता. आपण ते धूपवाटी लावतो, आता तुम्हाला दाखवली बघा, ह्यातली धूपवाटी आहे.
हे बघा धूप ठेवायचं. हां हां. हम्म.
आपण ह्याच्या आतमध्ये लावतो ते स्टँड आहे, ह्याच्यात ठेवायचं आणि बंद करायचं दादा हे असं.
अरे वा, हे बघा मस्त. हे कितीला आहे?
हे दादा एकशे तीस रुपयाला आहे, छोटा ऐंशी रुपयाला आहे.
ओके.
आणि हे तुपातल्या वाती आहेत दादा, हे साठ रुपयाला पन्नास पीस आहे दादा हे.
हे बघा तुपातल्या वाती इकडे आहेत, साठ रुपयाला पन्नास पीस. हे बघा, हे बघा छान, साठ रुपयाला पन्नास पीस.
हो साहेब. हो.
आणि हे काय दादा?
हे धूप स्टिक आहे दादा, हे कोण धूप स्टिक आहे ते बघा. हे ऑलमोस्ट हे निखिल प्रोडक्टवाले शंभर रुपयाला आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये आपल्याकडे हे पन्नासवाले पण आहेत. आपण स्वतःचे पण म्हणजे ऑलमोस्ट तुम्हाला दाखवतो मी. ही फि फाईव्ह इन वन आहे.
हो.
हे प्रीमियम क्वालिटीचे आहेत. हे साठ रुपयाला आहे. त्याच्यामध्ये सात सात फ्लेवर आहेत.
हम्म.
रोज चंदन, रोज चंदन, फाईव्ह इन वन साठ रुपयाला.
हे किती? साठ रुपयाला ना?
बघू शकता तुम्ही किती फ्लेवर आतमध्ये.
ओके. हे बघा याच्यामध्ये तुम्हाला फ्लेवर दाखवतो बघा इकडे.
क्वालिटी पण तशीच असते, दाखवतो तुम्हाला मी.
हम्म. अरे वा, हे बघा.
बघा, हा स्टँड येतो आपला.
हम्म.
हा एक फ्लेवर, हे दोन, तीन, हे चार आणि हे पाच फ्लेवर.
फ्ला हे बघा पाच फ्लेवर आहे त्याच्यामध्ये.
पाच फ्लेवरचे आपल्याकडे बघा अगरबत्ती धूपस्टिक आहेत.
आणि तू ओके, आणि तुम्हाला स्टँड पण मिळू शकतो. हे बघा याच्यात, याच्यामध्ये बॉक्समध्ये बघा पूर्ण.
हो दादा. हो.
हे कितीला बोललं दादा?
हे दादा आपल्याला साठ रुपयाला पडतं. कोणी जास्त घेतले तर आपण कमी पण करू शकतो, असा काय विषय नाही.
साठ रुपये. तुम्ही जास्त घेतलात ना तर कमी पण होऊ शकतो इकडे.
हो. ही आपली स्वतःचा प्रोडक्ट आहे.
हे बघा दादांचं स्वतःचं प्रोडक्ट आहे हे.
हे मार्केटमध्ये सर्वात जास्त आपला माल चालतो फाईव्ह इन वन.
हम्म.
हे आपण शंभर रुपयाला पाच काडी देतो.
हम्म.
बघा, बघू शकता तुम्ही, एक दोन तीन चार आणि पाच क्वालिटी आहे ते.
हे बघा,
एक दोन चार हे पाच क्वालिटी आहे. शंभर रुपयाला आहे दादा हे.
हे बघा पाच क्वालिटी इकडे, हे शंभर रुपयाला.
हो
आणि याचा फ्लेवर कुठला आहे याच्यामध्ये?
दादा, याच्यामध्ये सर्व परफ्यूम फ्लेवर येतो.
सर सर्व परफ्यूम.
हो, सर्व सर्व परफ्यूम येतो दादा.
ओके.
आणि होलसेलमध्ये धुपाची कॉस्टिंग आपल्याकडे दादा, होलसेलमध्ये आपल्याकडे धुपाची कॉस्टिंग आहे ना ऐंशी रुपये किलोपासून चालू होते दादा.
हम्म. हम्म. ओके.
पण कोणी बल्कमध्ये घेतला तर दादा.
होलसेलमध्ये घेतलात तर ना?
हो साहेब, होलसेलमध्ये आपण होलसेल पण करतो.
होलसेलमध्ये तुम्ही घेतलात ना अजून खूप सारं कमी होऊ शकतं इकडे दादांच्याकडे.
हो
बरोबर. होलसेल आणि रिटेल पण आहे ना दादा आपलं?
हां दादा, होलसेल आणि रिटेल दोन्ही आहे दादा. पण होलसेलमध्ये कसं आपण एक दोन किलो नाही देत दादा.
हम्म. हम्म.
होलसेलमध्ये कमीत कमी पंधरा वीस किलो पंचवीस किलो असं देतो साहेब. कारण का होलसेलमध्ये दोन रुपये भेटतात, परवडला पण पाहिजे दादा.
हम्म.
ट्रान्सपोर्ट पण आपणच करतो दादा.
ओके.
आता सर शेगडी जास्त भेटली आहे त्यामुळे
हम्म. हे बघा हे लोभान आहे इकडे.
आपल्याकडे
हे बघा.
द्या इथे द्या, माझ्याकडे द्या ना. पण आहे आपल्याकडे.
हम्म. हे लोभान आहे ते इकडे.
तुम्ही दूर बघा किती होऊ शकतो दादा. सुगंध पण बघा,
हे बघा दूर बघा किती आहे. अरे वा.
त्याची क्वालिटी पण अशी आहे दादा. काय लो धुपापेक्षा ना लोबांचा सुगंध छान असतो.
हम्म.
बरेचसे प्रकार असतात लोबांमध्ये. लोबान आपल्याकडे दादा शंभर रुपयेपासून स्टार्टिंग होतं किलो, ते चारशे रुपये, पाचशे रुपये, सहा हजार रुपये किलोपर्यंत जातं दादा.
हम्म. शंभर रुपये स्टार्टिंग केलं. हे बघा किती दूर आहे ते बघा.
शंभर रुपये किलोपासून दादा हे पण चालू होतं.
आणि दादा याचा काही त्रास होत नाही ना आपल्याला?
काय नाही काय नाही काय नाही नाही नॅचरल आहे बघा ना.
ओके. हम्म.
हे बघा,
किती दूर गेला तरी काय ना, सुगंध पण छान असतो लोबांचा, धूर पण आणि धूर पण जास्त होतो दादा यांनी.
सुगंध पण मस्त आहे. हो
थोडंसं टाकल्यावरती धूर किती होतो बघा तुम्ही, हे बघा
ओके, हे बघा, हे बघा किती धूर येतं, थोडंसंच टाकायचं एकदम.
तो एकदम थोडा दादा, हे ठेवा.
ओके, छान. हे बघा, हे लोबान असं येतं, हे बघा पूर्ण.
लॉंग स्टिक दे ना.
हे बघा इकडे पाहू शकता तुम्ही, हे बघा, हे बघा,
हे दादा ही ओरिजिनल म्हणजे कसं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग आहे ही मक्स मिलन. हे दादा एकशे साठ रुपयाला पाव किलो पडेल, पण तुम्ही सुगंध आणि क्वालिटी बघू शकता. ह्याच्यामध्ये आपल्याकडे लिची आहे, स्ट्रॉबेरी आहे.
हे बघा, हे समोर पाहू शकता दादांना पनवेलवरून आले तिकडे बघा अगरबत्ती घेण्यासाठी.
नाही नाही महाल नाही मागवत.
इकडे पाहू शकता दादांना, कुठून आलात तुम्ही दादा?
पेनवरून आलो मी.
पेनवरून. कसे वाटले दादांचे प्रोडक्ट इकडचे?
मस्त आहेत, एक नंबर आहे. वास पण लगेच हातात घेतल्यावर वास येतो त्यांचा.
ओके, अरे कसं आलात तुम्ही शोधात?
मी आपला यूट्यूबवर व्हिडिओ बघितले आणि त्याच मार्फत आलो यांच्याकडे.
ओके ओके. हे बघा, हे दादा अगरबत्ती घेण्यासाठी आले तिकडे बघा लोबान गल्लीमध्ये. कुठली अगरबत्ती घेता तुम्ही?
आता हे बघतोय, चॉईस करतोय सगळ्या.
ओके, ठीक आहे, thank you.
Thank you.
इकडे पाहू शकतो दादांच्या दुकानात बघा किती गर्दी आहे इकडे बघा.
हे घ्या,
हे सर्व कस्टमर दादांचे ना रेग्युलर कस्टमर तिकडे बघा.
हा शंभर रुपये पाव किलो आहे, हा सत्तर रुपये पाव किलो आहे आणि हा दीडशे रुपये पाव किलो प्युअर झाडाचा आहे. ह्याला कापूर अजिबात नाही लागत, बघू शकता. ह्याला हा तीन केन देतो देतो कोणता देऊ?
हे सर्व कस्टमरना अगरबत्ती घेण्यासाठी आले दादांच्या स्टॉलवरती. बघा, हे बघा इकडे पाहू शकता तुम्ही अगरबत्ती बघा.
हे बघा, हे गुलाब आहे, अरीज आहे, अत्तर परफ्यूम आहे, जॅटबॅक आहे, पायनॅपल आहे, टर्बो आहे, बरेचसे म्हणजे एकामध्ये बॉक्समध्ये सहा फ्लेवर येतात दादा. हे दीडशे रुपयाला बॉक्स आहे.
आणि यांचा किती बॅच?
अगरबत्ती आहे दादा.
हे बघा इकडे मसाला अगरबत्ती आहे बघा,
हे दादा नाव घेऊन आले, त्यांना विचारा क्वालिटी कशी असते आपल्याकडे.
त्यामुळे तुम्हाला दाखवतोय.
याच्यामध्ये
हां,
ही जी क्वालिटी तुम्ही बघू शकता, काड्या कमी येतील दादा, पण क्वालिटीची गॅरंटी देतो.
हम्म ओके. हे बघा, अरे वा,
ही काडी एक काडी एक तासच्या वरती भेटणार.
हे बघा किती जाडी काडी इकडे बघा.
ही दादा ही प्रत्येक मसाल्यामध्ये ऑलमोस्ट ह्याच्यामध्ये पण ही पेटवली ना, ही ट्रिपल फाईव्ह अशी ना दादा, म्हणजे बऱ्याचशा क्वालिटी आपल्याकडे अशा आहेत, पण तुम्ही लॉंग लास्टिंग जरी घरी लावून गेले ना तर अगरबत्ती संपल्यानंतर पण तिचा सुगंध घरात राहतो.
वा वा, हां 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 ओके.
पण दादा जशी कॉस्टिंग पण वाढते, जसे अगरबत्ती वाढते.
हम्म हम्म
आता तुम्हाला जसं मी सा दाखवलं बघा, हे एकशे साठ रुपयेवाले आहेत, हे वरती जेवढे पण लावलेत ना दादा, हे सर्व हायेस्ट कॉस्टवाले आहेत.
हां हां हां.
हे चारशे रुपये पाव किलो आहेत. त्याच्यानंतर हे बघा, ही अयोध्या अजून अयोध्या नवीन निखिल नवीन निघाली आहे, ही चारशेला आहे, साडेतीनशेला आहे. ही पानाडी आहे चारशे तीस रुपयाला पाव किलो आहेत. वंदन आहे चारशे. बरेचसे वेगळे वेगळे प्रकार आहेत दादा आपल्याकडे.
हे बघा, ही साई फ्लोरा इकडे.
हां, ही दादा एकशे चाळीस तुम्हाला सांगितलं ना, साई फ्लोरा, वैष्णवी फ्लोरा, नटराज आणि आनंद फ्लोरा आणि चंदन, हे एकशे चाळीस रुपयाला पाव किलो आहे.
हे कितीला दादा बोलला साई फ्लोरा? ओके. हम्म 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 ओके. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. सुकुमार गायकर, बोरिवलीवरून.
ओके, आपण कुठून आलात? हे बघा बोरवलीवरून दादा ना अगरबत्ती घेण्यासाठी. दादा कुठली अगरबत्ती घेतली तुम्ही?
हे ट्रिपल फाय घेतो आहे, ट्रिपल फाय
ओके. हम्म.
एकदम सुगंध एकदम परफेक्ट, एकदम परफ्यूम एकदम. मी आज तीन वर्ष वापरते कंटिन्यू, तीन वर्ष कंटिन्यू वापरते रेग्युलर.
हे किती वर्ष वापरता तुम्ही अगरबत्ती? तीन वर्ष वापरता. आणि अजून?
त्याच्यामध्ये साई फ्लोर आहे, हे साई फ्लोर पण मी दोन वर्ष कंटिन्यू वापरते, दोन तीन वर्ष.
हां हां कंटिन्यू दादा दोन वर्ष वापरतात. हा बघा.
पण त्याच्यामध्ये एकदम हेच हे आहे, ह्याच्यात काडीत आणि ह्याच्यात काडीत थोडा फरक आहे.
हां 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 हां
तर ही काडी एकदम जाड येते, हे दीड तास कमीत कमी चालते शक्यतो चालवलं तर.
ओके, हे बघा ह्या.
चॉकलेट फ्लेवर आहे.
आणि दादाने तीन अगरबत्त्या घेतल्या तिकडे.
ही चॉकलेट फ्लेवर, चॉकलेट फ्लेवर आहे, अरोमा आहे, ज्यामध्ये व्हाईट फॉरेस्ट येते, ब्लॅक फॉरेस्ट येते, बरेचसे दादा अगरबत्ती आपल्याकडे एवढे आहेत ना. तर हो दादा, तुम्ही बघू शकता, सुगंध बघू शकता तुम्ही, फक्त तुम्ही सुगंध बघा कशी क्वालिटी आहे.
ही चॉकलेटमध्ये आहे का? हे बघा एक. ओके, छान.
बरेचसे प्रकार आहेत दादा आपल्याकडे अगरबत्तीमध्ये.
हे बघा, ही चॉकलेटमध्ये अगरबत्ती.
मसालामध्ये आणि कुठले आहे?
बघा ही अगरबत्ती बघा.
चारशेला पाव किलो आहे, पण क्वालिटी दादा एकच नंबर आहे. तुम्ही ही पण लावली ना तर वाटेल काय घरी काय लावलं, एवढी गॅरंटी देतो दादा.
ही बघा लाल परी. ही पाहू शकता तुम्ही इकडे लाल परी अगरबत्ती बघा. ही दादा कितीला आहे?
ही बघा, ही पण मसाला अगरबत्ती आहे, सर्व दीड तास पेटणारे मिताली आहे. ही दादा पडल्या पडते आपल्याला ही दोनशे तीस रुपयाला पाव किलो आहे.
हे बघा दोनशे तीसला पाव. आणि लाल परी
आणि ही दादा चारशे रुपयाला पाव किलो पडेल दादा.
चारशे रुपयाला पाव किलो आहे बघा.
हो, क्वालिटी पण तुम्ही बघू शकता अयोध्याची.
हे बघा अयोध्येचं सॅम्पल इकडे.
आपल्याकडे दादा पन्नास रुपयामध्ये पण फायव इन वन चाळीस काड्या येतात. ही जी क्वालिटी आहे ती एकदम प्रीमियम आणि बेस्ट क्वालिटी आहे. ही अशी एकच नाही, बरेचसे प्रकार आहेत. ही बघा, ही चंदन आहे, ही पानाडी आहे,
हेरिटेज अगरबत्ती आहे.
Heritage heritage.
Finally दादाने अगरबत्तींची खरेदी केली इकडे गणपतीसाठी. हे कुठून आला दादा तुम्ही? पेनवरून आला ना? पेनवरून. हे बघा खूप सारे दादाने अगरबत्ती खरेदी केली ते बघा इकडे. आणि दादांना आता गिफ्ट हॅम्पर पण देतात इकडे. हे बघा. इकडे प्रेक्षक व्हिडिओ बघून आले तर त्यांना ॲड्रेस प्रॉपर काय कळता?
हो दादा, हे आपलं हे नळबाजार लोबान गल्ली बारा इमाम रोड विचारतात. ही नळबाजाराची पोलीस चौकी बघा, जसं जुनी पोलीस चौकी आहे ही.
हे बघा. हां हां
आणि या बाजून आली ना तर गोलदेऊळ, हां गोलदेऊळ मंदिर आहे पुढे नाक्यावरती.
तुम्ही या साईडने आलात ना इकडे तर गोल मंदिर आहे ना? हां हां
आणि आपलं दुकान नळबाजाराच्या आतमध्ये लोबान गल्लीवर आहे. कुठे येणार नळ लोबान गल्लीत आले तर बबन धुपवाले विचारा, फेमस आहे आपलं दुकान, कोणी सांगेल तुम्हाला.
आणि आपल्या दुकानाची वेळ किती आहे?
दुकानाची वेळ सकाळ सकाळ दादा सकाळी आठ वाजता चालू होते, रात्री साडेनऊपर्यंत आहे. आता सीझनमध्ये तर थोडं अजून लेट पण होता, पण साडेनऊ आपण बोललो.
ओके, thank you दादा.
Welcome दादा, welcome.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि मित्रांनो कमेंट करून सुद्धा सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. Thank you, धन्यवाद.